बहिणीच्या बॉयफ्रेंडचा भाऊ आणि आईने मिळून काटा काढला. डोक्यावर फरशीने वार करून त्याची निर्घृणपणे हत्या केली. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आई आणि भावाने बहिणीच्या बॉयफ्रेंडची निर्घृणपणे हत्या केली आहे. ही धक्कादायक घटना पुणे शहरात घडली. मिळालेल्या माहितीवरून खुन्नस आणि राग यातून ही हत्या करण्यात आली आहे. प्रदीप असे मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ऋषी आणि मुलीची आई सविता असे आरोपींचे नावे आहेत. या दोघांनीही मुलीच्या बॉयफ्रेंड प्रदीप यावर हल्ला केला. आधी मारहाण केली, त्यानंतर फरशीच्या तुकड्याने डोक्यावर वार केले. यात प्रदीप गंभीर जखमी झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन प्रदीपला दवाखान्यात नेले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा घटनास्थळी मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी काही तासातच दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले.